मंडळी नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे आपलं व्यथा ग्रामीणच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहू शकता, आज मी सकाळी मॉर्निंगला एक सहा वाजता शेतामध्ये आलो होतो. आज दारे होते पाठीमागं, हरभऱ्याला पाणी द्यायचं होतं आपल्या. त्यामध्ये आज सकाळी सहा वाजता आल्यामुळे न राहून थोडा वाटलं आपण या ठिकाणी शेतातील एक व्हिडिओ बनावा. आणि अगदी सूर्य उगायची वेळ आहे, आपण पाहू शकता. आज आजच्या दिवसाचं सूर्यदर्शन या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे. आणि मी अगदी तुम्हाला झूम करून दाखवत आहे की <clears throat> सूर्य कसा उगवत आहे. पहा, सूर्य उगवण्याची ही वेळ आहे आणि अगदी सूर्य हा भूगर्भातून बाहेर निघत असताना जे आपण पाहत असा आहात हे द दृश्य जे अर्ध लाल आहे आणि अर्ध पिवळं आहे. पहा किती छान असं हे विलोभनीय दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि सूर्य उगायची वेळ आहे, आपल्याला मी सूर्य उगतानाचं हे दृश्य या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. अगदी लाल लाल बुंद आणि पिवळसर असं थोडं दोन दोन ते तीन रंगामध्ये हे सकाळचं सूर्य उगवण्याचं दर्शन या ठिकाणी आपण बघत आहात. आणि अगदी सकाळची वेळ आहे, किती छान वाटत आहे मित्रांनो हे सूर्यदर्शन पाहून आपल्याला. अगदी शेतामध्ये आल्यानंतर सकाळच्या मॉर्निंगमध्ये अगदी फ्रेश वाटतं मित्रांनो. अगदी फ्रेश हवा, मुक्त असं वातावरण, छान वातावरणामध्ये इकडं शेतामध्ये, आमच्या शेतामध्ये हा हरभरा आहे आणि पलीकडं ज्वारी, भुईमूग वगैरे आहे. आपण पाहू शकता मी शेतामध्ये पाणी देत आहे सध्या. आपल्या पिकाला पाणी भरण्यासाठी मी आलो होतो. अगदी हे मोकळ्या वातावरणामध्ये अगदी छान वाटत आहे. हे विलोभनीय असं सूर्यदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पाहू शकता आपण अगदी छान वातावरण, छान वातावरणामध्ये हे सूर्यदर्शन, पक्ष्यांचा किलबलाट. इकडं कापूस आहे मित्रांनो, कापूस पण अंतिम टप्प्यात आहे. आणि आपलं जो मी हरभऱ्याला पाणी द्यायला आलो होतो या ठिकाणी, हा हे हे आपल्या हरभऱ्याचं शेवटचं पाणी आहे. हा आपला हरभरा आहे, चना. सकाळची वेळ आहे आणि सकाळी लवकर लाईट असल्यामुळे मी पाणी द्यायला या ठिकाणी आलो होतो.
शेतकरी जीवनामधील हे काही भाग आहेत जे पाणी असेल, लाईट असेल, शेती, ज्यावेळेस पाऊस मोसमी वातावरण नसतं, पाऊस नसतो. आता हिवाळ्याची वेळ आहे, हिवाळा पण अंतिम टप्प्यात आहे आणि ह्या वेळेमध्ये जे खरीपाची पिके घेतली जातात, सॉरी रब्बी रब्बीची पिके घेतली जातात. ही पिके म्हणजे हरभरा, ज्वारी, भुईमूग, विविध पिके आहेत ते या ठिकाणी पाणी देऊनच घेतली जातात. जे उन्हाळा लागायच्या अगोदर जे थोडंफार पाणी असतं विहिरीमध्ये, तलावामध्ये, ह्या पाण्याच्या जीवावरती हे पिके घेतली जातात. हे पहा मित्रांनो, अगदी छान असं सूर्यदर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. अगदी लाल भडक असं ती तिकडल्या सूर्यदर्शनाची वेळ आहे आणि हाच सूर्य आपल्याला आज दिवसभर प्रकाशमय करतो आणि दिवसभर प्रकाश देतो. ह्याच सूर्याच्या माध्यमातून अनेक कामं आपल्याला प्राणी असतील, माणसं असतील, पशुपक्षी असतील, वनस्पती असतील, या सर्वांना हे सूर्य ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी करतो आणि हाच सूर्य आपण पाहतात. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये आणि शेतामध्ये अशा प्रकारचं हे सकाळचं मॉर्निंगचं वातावरण असतं. या वातावरणामध्ये विविध पक्षी असतील, प्राणी असतील, यांचा किलबिलाट आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यातल्यात ग्रामीण भागामधील हे शेतामधलं वातावरण आहे. म्हणजे सकाळी शेतामध्ये कसं वातावरण असतं मी आपल्याला दाखवू शकतो. या ठिकाणी आपला हा जो हरभरा आहे, हरभरा हा अंतिम टप्प्यात आहे. याला घाटे पण आलेले आहेत जे आपल्याला मी दाखवत आहे आणि ते आता शेवटचं याला पाणी आहे. हे पाणी दिल्यानंतर आता याला पाणी द्यायचे नाही आहे, कारण याचे घाटे आता पूर्णपणे भरून झालेले आहेत आणि शेवटच्या अंतिम टप्प्याचं हे पाणी आहे. मित्रांनो, इकडं पण आपले काही हरभरा आहे आणि पलीकडे ज्वारी आहे, मी आपल्याला दाखवत आहे. ज्वारी भुईमुग पण आहे, पण ते आता दिसत नाही आहे. असं हे सकाळचं ग्रामीण भागातील शेतातलं वातावरण असतं मित्रांनो. थोडी थंडी, थोडा गार मोसम, मस्त असं पक्ष्यांच्या सानिध्यामध्ये विविध. आता हे बा पक्षी, आता हे बर्ड एक छोटा व्हाईट बर्ड म्हणजे छोटा पक्षी आहे हा. हा पण या ठिकाणी सकाळी जे आपण पाणी वगैरे देतो शेतामध्ये, त्यामध्ये जमिनीमध्ये पाणी जात असताना त्यामधून विविध जीवाणू बाहेर येतात, जसं पाल असं सॉरी गोम असेल, अजून किडे वगैरे असतील, हे साफ करण्याचं काम हे पक्षी करतात. त्यांचं भोजन म्हणजे तेच आहे. ते मरण ज्यावेळेस शेतकरी पाणी देत असतो त्यावेळेस त्यांचा मित्र म्हणून हाच पक्षी या ठिकाणी पाणीच्या ठिकाणी येत असतो. कारण जमिनीमधून जे छोटे छोटे जीवाणू बाहेर येतात ते खाण्याचं काम हे त्याचं भोजन असतं, जो तो हे काम करत असतो. आणि अजून दोन चार पण येतील थोड्या वेळाने. आता सकाळची वेळ आहे, विविध पक्षी आता पक्षी लांब लांब आहेत त्यामुळे मी आपल्याला दाखवू शकत नाही, पण आवाज न मात्र नक्की आपल्याला येत असेल पक्ष्यांचा विविध. आपण पाहू शकता हे असं हे सकाळचं अगदी छान असं हे वातावरण असतं मित्रांनो. या वातावरणामध्ये शुद्ध ऑक्सिजन, शुद्ध हवा, <clears throat> कोणतंही दूषित या ठिकाणी वातावरण नसतं. अगदी शांत असं वातावरण गावाकडं ग्रामीण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि शेतकरी या वातावरणामध्ये जगत असतो. मित्रांनो, मस्त आपली पण इच्छा होत असेल असल्या वातावरणामध्ये जगण्याची, राहण्याची, पण नाईलाज असतो, आपल्याला पण इकडे येता येत नाही. नोकरी असेल, व्यवसाय असेल, विविध याच्या माध्यमातून आपण इकडे येऊ शकत नाही आहे. पण कधीमधी ज्यावेळेस गावाकडे याल त्यावेळेस अशा शुद्ध वातावरणाचा आपण लाभ घेत जावा. हे आहे मित्रांनो, हे पाणी हे पाणी आलेलं आहे आणि पाणी मी या ठिकाणी भरणं करत आहे शेताचं. तिकडून पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे आपण. आणि इकडं पण पूर्णपणे हरभरा आहे भरपूर आणि पलीकड ज्वारी आहे, पलीकडं आपला ऊस पण आहे मित्रांनो. मी आपल्याला दाखवतो, हा ऊस आहे पलीकड. असं हे नॅचरल छान असं वातावरण, या वातावरणामध्ये आपण राहायला पाहिजे मित्रांनो. पहिलं ग्रामीण भागामध्ये अतिशय सुख समृद्धी शांती असं वातावरण होतं, पण आता ते वातावरण पाहायला मिळत नाही. शहरामध्ये तर नाहीच, शहरामध्ये पूर्णपणे किलबिलाट, दूषित वातावरण, त्यामध्ये भरपूर विविध रोगांचा निर्मिती होते शहरामधूनच, कारण विविध कचरा, नाल्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात आणि साफसफाई नसल्यामुळे ह्या गोष्टी उद्भवतात आणि दूषित असं वातावरण शहरामध्ये होतं. तरी पण माणसाला त्या ठिकाणी राहावं लागतं, कारण व्यवसाय असेल, नोकरी असेल, या सर्व गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी नाईलाज असतो, काहीला राहावं लागतं. पण मित्रांनो, जास्तीत जास्त वातावरण शांत आणि ऑक्सिजनयुक्त ठेवण्याचा प्रयत्न करत जा, कारण ते माणसाच्या गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण हे पाहू शकता इकडं ग्रामीण भागामध्ये पूर्णपणे शांत असं वातावरण आणि शुद्ध हवा असते. पहा, अजून पण सूर्यदर्शन असे आपल्याला दाखवत आहे. छान असं सूर्यदर्शन या ठिकाणी आहे. इकडं पण मुक्त असं वातावरण आहे. अं, छोटे छोटाले पक्षी पण अं, थवे आता पहिल्यावानी जे थवे होते ते काय राहिलेले नाहीत. पूर्ण अं, पूर्वी अं, दीडशे दोनशे पक्ष्याचे थवे असायचे, पण आता तर तसे थवे आपल्याला उडताना कुठं दिसत नाही आहेत, कारण पक्ष्यांचं प्राण्यांचं प्रमाण खूप अल्प झालेलं आहे. क्वचित आपल्याला पक्षी पाहायला मिळतात. पण मित्रांनो, ते पूर्वीचे पक्षी, ते पूर्वीचे प्राणी हे माणसाला सुख समृद्धी देणारे होते, शांतता देणारे होते आणि त्यांच्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या होत्या, पण आता त्या राहिलेल्या नाही आहेत. असो, तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी थांबूया. धन्यवाद. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. असेच नवीन नवीन ग्रामीण भागातील शेतकऱ्या शेतकऱ्यावरील व्हिडिओ वगैरे आपल्याला मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत राहील. तोपर्यंत धन्यवाद.